इधर आ, इधर आ, इधर आ, ए इधर आ, इधर आ, इधर आ, ऐसा ही हट जा। तेरे को भी खाने का है? तेरे को भी खाने का है?
वर्सोवा यारी रोड व्हायरल व्हिडिओबद्दल पोलिसांनी तात्काळ दखल घेत दिली अधिकृत माहिती. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. व्हिडिओ मुंबईच्या वर्सोव्यातील यारीरोड परिसरामधला होता. या व्हिडिओमध्ये तरुण मुलींची एक टोळी एका शाळकरी मुलीला बेदम मारहाण करीत असल्याचं स्पष्ट दिसत होतं. या प्रकरणी मुंबई पोलिसांनी तातडीनं दखल घेतली आणि निर्भया पथकानं या प्रकरणाची चौकशी सुरू केली. या चौकशीत असं आढळलं की व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या सर्व मुली ह्या अल्पवयीन आहेत आणि त्या सर्वजणी एकाच परिसरातील रहिवासी आहेत. या मुलींमध्ये एका किरकोळ कारणावरून वाद झाला, ज्यामुळे भांडणाला तोंड फुटलं. या प्रकरणात कायदेशीर आणि मनोवैज्ञानिक मदत मिळावी यासाठी वर्सोवा पोलीस ठाण्याचे अधिकारी, स्नेहा फाउंडेशन आणि चाइल्ड वेलफेअर कमिटी यांच्या सहकार्यानं या मुलींचं आणि त्यांच्या पालकांचं समुपदेशन करण्यात आलं. संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनाही या घटनेची माहिती दिली गेली, जेणेकरून शाळेच्या स्तरावर मुलींचं वर्तन सुधारण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना केल्या जाऊ शकतील. सद्य परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी आणि अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी निर्भया पथक सतर्क आहे. तसंच या ठिकाणी गस्त वाढवण्यात आली. या प्रकरणात कोणत्याच शैक्षणिक संस्था, कॉलेजचा कोणताच सहभाग नसल्याचं स्पष्ट झाल्यामुळे इतर चर्चेला आता पूर्णविराम लागला आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, वर्सोवा, मुंबई.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.